नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता धूमकेतूने बाजारला जाण्याचा हट्ट धरल्यामुळे आता सत्या इकडे बाजारच्या पिशव्या घेण्यासाठी रूममध्ये आलेला असतो. आता मात्र लगेच सत्या रूममध्ये येताच म्हणू लागतो, धूमकेतू पण ना नुसते हट्टाला पेटली. आता मी तिला सरप्राईज देणार होतो, धूमकेतू खुश झालेली मला बघायची होती, पण नाही, लगेच बाजारला चला, लगेच बाजारला चला, तिने हट्टच धरलाय. त्यामुळे ना आता हे सरप्राईज मी लपवून ठेवतो आणि बाजारवरनं आलो की मग धूमकेतूला दाखवतो. धूमकेतूला किती आनंद होईल हे मला बघायचं आहे. असे म्हणून सत्या लगेच आपल्या खिशातनं ते ॲप्रन काढतो. आता सत्याने ते मस्त पॅकिंग वगैरे करून आणलेलं असतं, तेव्हा तो उशीखाली ठेवतो आणि मग लागतो, चला धूमकेतूला आल्यानंतर देऊया, आता सध्या बाजार घेऊन येऊया. असे म्हणून सत्या कपाटातनं बाजाराच्या पिशव्या काढतो. त्याच वेळेस रूममध्ये मीरा येते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ, अगं तू सांगितल्याप्रमाणे बाजारच्या पिशव्या घेऊन निघालच होतो मी, चल आता पटकन जाऊया बाजारला. त्यावर मीरा म्हणू लागते, नाही नाही, आत्ता नाही जायचं आहे आपल्याला बाजारला, मला घरातील भरपूर काम आहे. आता सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, अगं धूमकेतू, अगं काय बोलायलीस तू, इतक्या वेळ मी नको म्हणत होतो तेव्हा तर तुला पटत नव्हतं, तेव्हा तर तुला लगेच जायचं होतं ना, मग आता का नाही म्हणती? नाही या धूमकेतू, आता लगेच बाजारला जायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चल चल. त्यावर मीरा म्हणू लागते, सांगितलं ना मला घरातली भरपूर कामं आहे आणि माझ्या लक्षात नव्हती राहिली एवढी कामं, आपल्याकडे भरपूर वेळ बाजारला जाण्यासाठी, आत्ता कामं आवरायची मला. त्यावर सत्या म्हणू लागतो, असं कसं धूमकेतू, अगं मगाशी हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो ना मी, पण तुला नाही पटलं, त्यामुळे आता लगेच जायचे धूमकेतू. हा. आता मीरा जोरात ओरडते आणि सत्याला सांगू लागते, म्हटलं ना आत्ता नाही जायचं म्हणजे नाही जायचं, कामं आवरल्यानंतर जायचे. असे म्हणून रागातच धूमकेतू निघून जाते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतूला काय झालंय, अशी का वागायली, एवढी का चिडचिड करायली? तेव्हा त्याला त्याच्या मित्राचं रम्याचं बोलणं आठवतं. रम्या म्हणत असतो की बायकांना चिडचिड करत असल्या ना की त्या रागवल्या असं समजायचं. याचा अर्थ धूमकेतू रागवली, कशामुळे चिडचिड होते धूमकेतूचे? पण जाऊ दे, मी आता धूमकेतूला मस्त सरप्राईज देतो, धूमकेतू खुश होईल आणि तिचा रुसवा निघून जाईल, हो की नाही? असे म्हणून आता उशीखाली सत्याने जे सरप्राईज लपवले असतं ते सत्य बाहेर काढतो आणि तिथे टेबलवरती आपला मोबाईल असतो ना, त्या मोबाईलवरती ठेवतो आणि त्याच्या आजूबाजूला पेन, कातर, नेलकटर अशा बऱ्याचशा वस्तू आणून ठेवतो, कारण या वस्तूच्या निमित्ताने धूमकेतू तिथपर्यंत जाईल आणि तिला सरप्राईज नक्की दिसेल आणि ती खुश होईल, असा आता सत्याचा प्लॅन असतो. मग आता सत्या लगेच धूमकेतूला जोरजोरात आवाज देऊ लागतो, धूमकेतू धूमकेतू. इकडे मीराला भरपूर कामं पडलेली असतात, त्यामुळे आता रागाच्या भरातच धावतच मीरा रूममध्ये येते आणि मग लागते, काय आहे? अहो सांगितलं ना मला घरात भरपूर काम आहे, कशाला आवाज देताय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ते धूमकेतू मला ना नेलकटर सापडतच नाही आहे, कुठे धूमकेतू नेलकटर?
आता मात्र मीरा म्हणू लागते, फक्त एवढंच? अहो नेल कटर शोधता नाही येत का तुम्हाला? माझी कामं सोडून आले मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, प्लीज धूमकेतू दे ना गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे देते. असे म्हणून आता पटकन धावतच मीरा टेबलजवळ जाते. आता टेबलवरती नेलकटर सत्याने त्या सरप्राईज जवळच ठेवलेलं असतं, पण आता रागाच्या भरात असलेल्या धूमकेतूचं लक्ष त्याकडे जातच नाही. ती पटकन नेलकटर उचलते आणि सत्याच्या हातात देते. तेव्हा लगेच आता धूमकेतू पुन्हा किचनकडे जाणार, ते सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं माझ्या मिशा बघ की, अगं कशा आहे माझ्या मिशा, खूप वाढल्या आहे का धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय चालू आहे तुमचं, आता मिशांचा काय संबंध आलाय, इथे कशाला त्यांचा विषय काढताय, हे बघा मला खूप काम आहे सांगते ना मी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं मागच्या वेळेस तूच कट केलं होतं ना माझे मिशा, तूच सेप दिला होता ना त्याला, मग तुला समजत असेल ना वाढले आहे की नाही वाढले आहे, कशा दिसतंय धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मग दिसत्यात ना जशा तशा तुम्हाला बघायच्या असेल तर आरशात बघा की, माझा कशाला टाइमपास करताय. त्यावर सत्या म्हणू लागतो, बघ की धूमकेतू, अगं तूच कापल्या होत्या ना, वाढल्या असतील ना आता. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही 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 वाढल्या, एकदम भारी छान आहे. त्यामुळे लगेच आता मीरा निघालेली असताना सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू मला त्या मिशांची ना सेप करायचं आहे, असं कापायचे आहेत गं त्या, मला कातर दे की प्लीज दे ना धूमकेतू. तेव्हा मीराला तर खूप राग येतो. आता ती जोरात सत्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय चालू आहे तुमचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं नको ना करू धूमकेतू, अगं दे की कातर मला, मी ना मस्त कात्रीने कापतो आणि अशा सारख्या मिशा करतो, छान दिसतील. त्यावर लगेच आता मीरा पटकन टेबलवरनं कातर घेऊन येते. तेव्हाही तिचं लक्ष त्या ॲप्रनकडे जात नाही. सत्याला खूप राग येतो. तेव्हा लगेच मीरा आता कैची आणून देते आणि सत्याच्या हातात देत म्हणू लागते, घ्या कापायचे आहे ना, घ्या कापून. असे म्हणून ती पुन्हा निघणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू, अगं मला पेन हवाय, मला पेन दे ना धूमकेतू. त्यावर मीरा म्हणू लागते, काय पेन करण्यासाठी, पेनाचं काय करणार आहात तुम्ही? त्यावर सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू असं काय करते, मार्किंग करण्यासाठी असं मेजरमेंट करायची आणि मग मिशी कापायची. तेव्हा मीरा तर डोक्यालाच हात लावते, अरे बापरे काय बोलताय तुम्ही, असं कोणी मार्किंग करून मिशी कापतं का? अहो काय चालू आहे तुमचं, तुम्ही मुद्दामून टाइमपास करायला ना माझे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, अगं खरंच दे ना गं प्लीज पेन दे ना, मला हवा आहे गं धूमकेतू. तेव्हा मीरा तर रागाच्या भरातच पेन घेऊन येते आणि सत्याच्या हातात देते. त्याच वेळेस मीरा आता किचनकडे निघालेली असताना सत्या पुन्हा थांबवतो. आता मीराला तर खूपच राग येतो. ती रागाच्या भरात आता आपले डोळे बंद करते आणि जोरात ओरडणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं राग शांत कर, हे बघ उलटे आकडे मोड, 10 9 8 मोज मोज. आता मीरा उलटे आकडे मोजू लागते. आता तिने तिचा राग शांत करण्याचा प्रयत्न केलेला असतो, कारण एवढं काम असूनही सत्या मुद्दामून तिचा टाइमपास करतोय असं तिला वाटू लागतं. तेव्हा मीरा सत्यावरती ओरडतच म्हणू लागते, मला माहिती आहे ना तुम्हाला काही काम नाही म्हणून मुद्दाम करताय ना, अहो पण आजच असं का करताय तुम्ही, आपल्याला बाजारात जायचं आहे की नाही, मला खूप काम आहे, मला माझी कामं आवरू द्या की प्लीज, मला जाऊ द्या ना.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काय करते धूमकेतू? अगं थांब की, माझा मोबाईल सापडत नाही, माझा मोबाईल सापडून दे की धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय मोबाईल? आणि तुम्हाला मोबाईल सापडवता येत नाही आहे का? अहो मोबाईल सापडवणं किती सोपं काम आहे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं पण मी खूप सापडवला धूमकेतू, सापडतच नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग थांबा, असा चुटकी सरशी तुम्हाला मोबाईल सापडून देते की नाही बघाच. असे म्हणून मीरा पटकन टेबलजवळ येते आणि तिचा स्वतःचा मोबाईल घेते आणि तिच्या फोनवरनं तिने आता सत्याच्या मोबाईलवरती फोन लावलेला असतो. आता लगेच सत्याच्या मोबाईलवरती फोन लावताच मीरा रागाने सत्याकडे बघू लागते, कारण तिथेच टेबलवरती सत्याचा फोन असतो. मीरा आता लगेच ते सरप्राईज बाजूला ठेवते आणि सत्याचा मोबाईल त्याच्या हातात देते आणि म्हणू लागते, घ्या घ्या, दिसत नाही तुम्हाला? तेव्हा सत्याला मात्र खूप राग येतो. एवढं समज करूनही धूमकेतू तिचा सरप्राईज बघतच नाही, याला काय अर्थ आहे? तेव्हा सत्या रागाच्या भरातच म्हणू लागतो, धूमकेतू अगं नुसतं माणसाने तोंड चालू नये, तोंडाबरोबर माणसाने डोळ्यांचंही काम करावं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? आता इतक्या वेळ मुद्दामून करत होता, आता पुन्हा काय चालू केलं हे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू एवढ्या वस्तू आणायला सांगितलं मी तुला टेबलवरनं, पण त्या टेबलवर मी काय ठेवलं आहे तुझ्यासाठी? काहीतरी सरप्राईज आणलं आहे, गिफ्ट आणलं आहे, ते नाही दिसलं धूमकेतू तुला? आता मात्र लगेच मीरा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, याला काय अर्थ आहे धूमकेतू? माणसाने फक्त बोलत राहायचं, बडबड करत राहायचे आणि डोळ्यांचा उपयोगच करायचा नाही. शी, मला नाही आवडलं धूमकेतू, जा तुझी तुझी कामं करून घे. आता मीरा लगेच टेबलजवळ जाते आणि आता सत्याने आणलेलं गिफ्ट आता धूमकेतू हातात घेते. आता मात्र लगेच ती सत्याजवळ येते आणि लागते, अरे बापरे, हक्काने माझ्यासाठी एवढं प्रेमाने गिफ्ट आणलं आहे ना, मग असं रुसून फुगवून देणार आहात का? हक्काने मला सांगायचं, धूमकेतू तुझ्यासाठी मी गिफ्ट आणले बरं का, असं द्यायचं की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी सरप्राईज देणार होतो, पण नाही, तुला ते दिसतच नव्हतं ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी, चुकलं माझं, इथून पुढे नाही असं करणार, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आता हे गिफ्ट तुम्हीच फोडायचे बरं का. तेव्हा धूमकेतूला सत्या म्हणू लागतो, असं कसं? अगं सरप्राईज आहे ना ते, तू फोड की मग. तेव्हा मीरा म्हणू लागते, प्लीज तुमच्या हाताने खोला की. आता सत्या आणि मीरा दोघेही आता ते सरप्राईज खोलू लागतात. आता मात्र खोलताच त्यावरती टोपी ते ॲप्रन बघताच मीरा खूप खुश होते. तेव्हा सत्या लगेच आता ती टोपी धूमकेतूच्या डोक्यात घालतो. त्यावरती सत्याने आता मस्त मीरा असं नाव लिहून असं आणलेलं असतं, छान असं मीराचं नाव कोरलेलं असतं. तेव्हा लगेच आता सत्या ते ॲप्रन मीराच्या गळ्यात घालतो आणि पाठीमागे येऊन आता त्याच्या नॉट बांधू लागतो. मीरा मात्र खूपच खुश झालेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू एक मिनिट, मी मस्त असा तुझा फोटो काढून घेतो, किती भारी दिसायली धूमकेतू तू. आता लगेच सत्या धूमकेतूचा फोटो काढत असतानाच मीरा खूप हसत असते. तेव्हा आता फोटो काढून होताच सत्या लगेच धूमकेतूला दाखवू लागतो. तेव्हा आता मीरा बघते तर त्यावरती सत्याने तिचं नाव करून असं म्हणजे छान असं आणलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा मला लागते, अरे बापरे, यावर तर माझं नाव आहे, किती भारी दिसायला ते, हे कसं केलंय? तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं माझ्या मित्राची बायको ना असं ते नाव वगैरे कोरण्याची डिझाईन बनवण्याचं काम करते, मग मी तिच्याकडनं करून आणलंय, तुझं नाव भारी वाटायलंय ना. आणि धूमकेतू आता कसली भारी स्पेशल शेप दिसशील पावभाजीची तू, एक नंबर हा. तेव्हा मीरा मला लागते, हो ना, मग हे काढून ठेवते आता मी, आपण नंतर घालूया हे, चला मला खूप काम आहे, आपल्याला परत बाजारला पण जायचं आहे ना. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं तुला भरपूर कामं असतील तर मी एकटा जातो की. तेव्हा मीरा मला लागते, नाही नाही तुम्ही नका जाऊ, आपण दोघे बरोबरच जाऊया. असे म्हणून मीरा आता किचनमध्ये जाते. सत्या खूप खुश झालेला असतो. तर इकडे आता मीरा आणि सत्याही बाजारला निघालेले असतानाच पंकज आणि देविकाही मार्केटमध्ये आलेले असतात. तिथे आता बर्गरचं जे दुकान असतं आता त्याकडे बघत देविका लगेच पंकजला म्हणू लागते, पंकज अरे बर्गर कसलं भारी बनतंय ना इकडे, आपण इथे खाऊया की. तेव्हा पंकज म्हणू लागतो, हो देविका मी नेहमी इकडेच बर्गर खात असतो, अगं एक खाऊन पोटच भरत नाही, असं वाटतं भरपूर बर्गर खात राहावं, पण नको देविका आपण नंतर एका दिवशी खाऊया. देविकाला राग येतो. तेव्हा ती रागानेच पंकजकडे बघू लागते, अरे पंकज काय बोलतोय, आपण खाऊया म्हटलं की खायचंय, जा पटकन आपल्यासाठी 2 बर्गर घेऊन ये आणि माझ्यासाठी ना चिकन बर्गर आण आणि ज्यूस पण आण बरं का. तेव्हा पंकजला तर धक्काच बसतो, अरे बापरे मी कशी आणू ऑर्डर एवढी सगळी, माझ्याकडे तर 1 रुपया नाही आहे आणि देविकांचं काय चाललंय. तेव्हा देविकाच्या लक्षात येतं की पंकजकडे पैसेच नाही आहे. आता ती रागानेच आपल्या पर्समधनं पैसे काढते आणि पंकजच्या हातात देते आणि मला लागते, घे आता तरी आणशील ना, खाऊया ना आपण. तेव्हा पंकज लागतो, हो डार्लिंग तुझ्यासाठी हाच पंकज काय बी करू शकतो. असे म्हणून आता पंकज लगेच ऑर्डर घेण्यासाठी त्या बर्गरच्या दुकानाकडे येतो. त्याच वेळेस आता देविकाने आपल्या मैत्रिणीला फोन लावलेला असतो. तेव्हा ती आता फोनवरती बोलत असते. त्याच वेळेस तिच्या पाठीमागनं मॅनेजरही आता त्या मार्केटमध्ये आलेला असतो. मॅनेजरने आता पुन्हा देविकाला ब्लॅकमेल करण्याचं ठरवलेलं असतं. त्याच वेळेस सत्या आणि धूमकेतूही दोघेही भाजीपाला घेण्यासाठी बाजारात येतात. मार्केटमध्ये येताच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू अगं तुला भरपूर कामं होती ना, मग मी एकटा आलो असतो की, अगं मी केला असता सगळा भाजीपाल्याचा बाजार. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो बाई माणूस आलं की बाजाराला बरं असतं, सगळ्या वस्तू कशा छान मिळतात, सगळं छान घेता येतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचं आहे धूमकेतू, मला बाजार करता येत नाही असं म्हणायचं आहे का तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो असं नसतं, बाई माणूस भाजी बघून घेतं, छान असं भाव करून घेतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू तू या सत्याला कमी समजू नको, हे बघ हा सत्या अख्खा बाजार करू शकतो आणि आज बघच सत्याची भाजी घेणार आहे ना ती अख्ख्या सांगलीत कुणाकडे मिळणार नाही, चल मी दाखवतो बाजार कसा करायचा ते, तू काही बी बोलायचं नाही धूमकेतू हं. असे म्हणून आता सत्या आणि मीरा आता इकडे भाजीपाल्याच्या स्टॉलवरती आलेले असतात.
आता मात्र इथेच देविका आणि पंकजही त्या मार्केटमध्ये बर्गर खाण्यासाठी थांबलेले असतात. पंकज आता बर्गरची ऑर्डर घेत असतो. देविका फोनवरती बोलत असते. तेव्हा सत्या आणि मीरा तिथेच थोडासा बाजूला स्टॉल असतो, त्या स्टॉलवरती येतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ काका, अहो मला ना हा फ्लावर घ्यायचा आहे, असे म्हणून सत्या आता कोबीकडे बोट करत असतो. आता मात्र धूमकेतू हसू लागते आणि सत्याला काही म्हणणार ते सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू काय बी बोलायचं नाही, तू फक्त गुपचूप बसून बघायचा, मी बाजार करणार आहे. आता मात्र तो माणूसही हसू लागतो. तेव्हा मीरा सत्याचं बोट आता फ्लावरकडे करते आणि म्हणू लागते, फ्लावर हा असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, मग हा मस्त ताजा ताजा फ्लावर द्या, चला पटकन काका. आता लगेच एक मस्त छान असा फ्लावर उचलून ते काका वजन करण्यासाठी त्या काट्यावरती ठेवतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, किती झाले याचे? तेव्हा तो माणूस लागतो, 70 रुपये झाले. तेव्हा सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, काका अहो 70 खूप झाले, जरा काही कमी करा की. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, बरं चला 65 घेतो, मग तर चालेल ना. सत्या खूप खुश होतो आणि लागतो, बघ धूमकेतू मला बाजार करता येतो बरं का, बघ किती भाव कमी केला. आता लगेच मीरा म्हणू लागते, थांबा काका, अहो या फ्लावरला खाली जे काही पाला वगैरे आहे ते सगळं खालचं काढून टाका आणि मग वजन करा आणि मग भाव ठरवा. आता लगेच ते काका त्या फ्लावरला भरपूर पाला असतो तो सगळा काढून टाकतात आणि मग वजन करतात. आता मात्र त्या फ्लावरचे 45 रुपयेच झालेले असतात. सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा तो म्हणू लागतो, काय आधी तर 65 म्हणत होता ना, आता 45 कसे झाले? तेव्हा मीरा म्हणू लागते, समजलं आता? त्यावर सत्या म्हणू लागतो, हो हो समजलं, पण धूमकेतू आता तू काय बी बोलू नको. आता काय घ्यायची पुढची लिस्ट काय आहे? बटाटे द्या, 2 किलो बटाटे द्या. आता लगेच सत्या त्या काकांना म्हणू लागतो, काका मस्त अशी मोड आलेली बटाटे द्या बरं का. तेव्हा मीराला तर धक्काच बसतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय बोलताय अहो, मोड आलेले बटाटे कोणी घेतं का? त्यावर सत्या म्हणू लागतो, अहो काका मोड आलेलं खाल्लं ना आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं बरं का, त्यामुळे द्या मोड आलेले द्या बटाटे. आता त्या माणसालाही धक्काच बसतो, कसला माणूस आहे, असा कसा बाजार करतोय. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो मोड आलेले कडधान्य खाल्लेले चांगले असतात, बटाटे नाही, बटाटे चांगले घ्या बघून. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, थांबा तुम्ही. आता मीरा स्वतःच्या हाताने सगळे बटाटे काढते आणि आता त्याचं वजन करते. आता बटाटे आणि फ्लावर घेऊन झालेलं असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, चला तिकडच्या स्टॉलवरती जाऊ, आता टोमॅटो घ्यायचेत ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, इकडे नाही आहे का? त्यावर ते काका म्हणू लागतात, नाही नाही इथे नाही मिळणार. आता लगेच दुसऱ्या स्टॉलवरती सत्या आणि मीरा निघालेले असतात. त्याच वेळेस समोरच देविका असते. ती फोनवरती बोलत असतानाच पाठीमागनंच तिच्याजवळ येऊन मॅनेजर उभा असतो. आता सत्या आणि मीरा अगदी मॅनेजर आणि देविका जवळून जातात, पण मात्र दोघांच्याही बडबडीच्या गप्पाच्या नादात लक्ष जात नाही. तेवढ्यात आता देविका फोन बंद होताच पाठीमागे वळून बघते, पंकज का आला नाही अजून? त्याच वेळेस आता मॅनेजरला तिथे बघताच देविकाला तर धक्काच बसतो. अरे बापरे मॅनेजर, तू इकडे कशाला आलाय आता, दिलेत ना तुला पैसे? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, अगं देविका राणी, तू फक्त 50,000 रुपये दिले. अगं माझ्या हॉस्पिटलचा खर्चच 1 लाख रुपये, तो कसा भरणार? त्यामुळे मला आणखीन 1 लाख हवेत बरं का, लवकरात लवकर पैशांची सोय कर. तेव्हा देविका म्हणू लागते, ए काय बोलतोयस, एवढे पैसे मी कुठून देऊ? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी असं काही करणार नाही, आता मी तुला पैसे देणार नाही. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, ठीक आहे देविका राणी, तुला नाही द्यायचे ना पैसे, नको देऊ, मग मी तुझ्या नवऱ्याकडे जाईल आणि सगळं काही सत्य सांगून टाकेल बरं का. मग बघ तुला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे ते ठरव. तेव्हा देविका म्हणू लागते, का माझ्या मागे लागलाय, अरे तुला बघवत नाही आहे का, माझं चांगलं चालू आहे बघवत नाही आहे का? तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, का गं माझ्या बाबतीत तू असा विचार का केला नाही? तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ आपल्या दोघांमध्ये माझ्या नवऱ्याला घेण्याची काय बी गरज नाही आहे. तेव्हा लगेच मॅनेजर म्हणू लागतो, हो ना, मग तू पण आपल्या दोघांमध्ये माझ्या बायकोला का घेतलं? अगं माझा हसता खेळता संसार मोडलाय तू, माझी मुलं माझी बायको सगळं हिरावून घेतलं आहे माझ्यापासनं, त्यामुळे आता मी तुझ्या नवऱ्याला जाऊन सगळं सांगणार. जर माझ्या पैशांची व्यवस्था झाली नाही ना तर बघ हे पैसे संपण्याआधीच दुसरे 1 लाख हवेत मला. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, का असं वागतोय, जा ना, जा प्लीज इथनं. आता मात्र इकडे पंकज ऑर्डर घेत असतो. तेव्हा सत्या आणि मीरा आता टोमॅटो घेण्यासाठी दुसऱ्या स्टॉलवरती येतात. त्यावर सत्या आता टोमॅटोकडे बघत म्हणू लागतो, अगं मीरा आज काय घ्यायचं आहे असे ते काका विचारत असताना सत्या म्हणू लागतो, काका मस्त लाल लाल पिकलेले पिकलेले टोमॅटो द्या. तेव्हा मीरा म्हणू लागतो, काय करताय अहो, सगळे पिकलेले का घेताय, काही कच्चे घ्या काही पिकलेले घे, म्हणजे पिकलेले आज वापरता येतील आणि कच्चे उद्या पिकतील. सत्या म्हणू लागतो, असं आहे का धूमकेतू? आता मात्र सत्याला समजलेलं असतं, बाई माणसाशिवाय माणूस बाजार व्यवस्थित नाही करू शकत. आता सत्या लगेच अर्धे कच्चे आणि अर्धे पिकलेले टोमॅटो घेऊ लागतो. त्याच वेळेस आता टोमॅटोचा भाव होताच. आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू आता ढोबळी मिरची घ्यायची ना काका, द्या पटकन, अर्ध्या पिकलेल्या द्या आणि अर्ध्या कच्च्या द्या. आता मीरा तर डोक्यालाच हात लावते, अरे बापरे काय करू या माणसाचं. अहो ढोबळी मिरची कच्च्याच घ्यायच्या असतात आणि त्या पण एक दिवसापुरत्याच, उद्याच्या उद्या घ्यायच्या असतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, वा धूमकेतू एक नंबर बाजार करतेस तू हा, खरंच एक नंबर भारी. असे म्हणत आता सत्या आणि मीरा पुन्हा दुसऱ्या स्टॉलवरती कांदे घेण्यासाठी निघालेले असतात. तेवढ्यात आता लगेच पंकज बर्गर आणि धूमकेतू कांदे घेण्यासाठी दुसऱ्या स्टॉलवरती चाललेली असते. आता दोघेही एकमेकांकडे बघणार. ते सत्या मला लागतं, धूमकेतू अगं तिकडे जाऊया की, तिकडे भरपूर कांदे. त्याच वेळेस पंकज लगेच तिथनं आता बर्गर आणि ज्यूस घेऊन इकडे देविकाकडे येत असतो. तेवढ्यात आता मॅनेजर आता पंकजकडे चाललेला असतो. देविका मात्र खूपच घाबरते, हा काही बोलणार तर नाही ना, हा पंकजला काही सांगणार तर नाही ना. देविका मात्र खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात आता पंकज घाईघाईतच आनंदात आता देविकासाठी बर्गर ज्यूस घेऊन येत असतानाच आता मॅनेजर त्याला मुद्दामून धक्का देतो. आता पंकजच्या हातातील सगळं काही खाली पडून गेलेलं असतं. पंकजला खूपच राग येतो. त्याच वेळेस आता मॅनेजर मात्र उलट त्यालाच बोलू लागतो. मॅनेजरने रुमालाने आपला चेहरा झाकलेला असतो.
पंकजला खूप राग येतो. तेव्हा तो देविकाजवळ येतो. त्यावर देविकाला वाटतं की मॅनेजरने नक्की पंकजला काहीतरी सांगितलं असेल. देविका म्हणू लागते, पंकज खरंच सॉरी, मी चुकले पंकज खरं तर. तेव्हा पंकज म्हणू लागतो, अगं देविका तू कशाला माफी मागतेस, खरं तर ना चूक त्या माणसाची. अगं बघ ना कसले लोक असतात ना, कसा धक्का दिला, सगळं काही सांडून गेलं. तेव्हा देविका म्हणू लागते, जाऊ दे पंकज, आपण कधीतरी नंतर खाऊया. तेव्हा पंकज म्हणू लागतो, चल देविका मग मी तुला उसाचा रस पाजतो. असे म्हणून दोघेही तिथनं निघून जातात. त्याच वेळेस इकडे आता सत्या आणि मीरा सगळा भाजीपाला घेऊन आता घरी आलेले असतात. आता सत्या मात्र म्हणू लागतो, धूमकेतू एक नंबर हा, तू म्हणतेस तसंच योग्य आहे. मला खरंच भाजीपाला नसता जमला गं, तुझ्याशिवाय मला काय बी जमत नाही धूमकेतू. असे म्हणून सत्या आता धूमकेतूकडे बघत खुश झालेला असतो. तर इकडे आता मॅनेजर मात्र रागानेच देविकाकडे एकटक बघत असतो. देविका मात्र खूपच घाबरलेली असते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रवी आपल्या रूममध्ये असतो. तेव्हा मीरा आता रवीजवळ येते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी अहो आज रिया तुम्हाला भेटण्यासाठी आपल्या घरी आली होती. तेव्हा रवीला तर धक्काच बसतो. त्यावर रवी म्हणू लागतो, पण वहिनी अगं रिया नावाचा विषय माझ्यासाठी संपलाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का रवी भाऊजी, एकदा तुमच्या मनाला विचारा ना, रिया नावाचा विषय खरंच संपलाय का? त्याच वेळेस सत्या येतो. आता मात्र सत्या रागानेच धूमकेतू आणि रवीकडे बघू लागतो, काय चालू आहे, रियाबद्दल काही बोलताय का? आता मात्र सत्या तर दोघांची कशी परीक्षा घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे आता मीरा आता पावभाजीसाठी किचनमध्ये तयारी करत असतानाच देविका येते. तेव्हा देविका म्हणू लागते, मीरा अगं मी तुझी काही मदत करू का? मीराला आता दुसरी भरपूर कामं असतात. तेव्हा मीरा म्हणू लागतो, ठीक आहे देविका, एवढं वाटण चांगलं असं बारीक करून घे, मी आलेच. असे म्हणून मीरा आता तिथनं बाहेर जाणार. तेच आता देविका लगेच त्या मिश्रणमध्ये काहीतरी पावडर मिसळवते आणि म्हणू लागते, आता बघाच तुमची ही पावभाजीची गाडी लोकं कशी बंद करतात ते. पण मात्र या सगळ्यावरती आता मीरा कसा तोडगा काढणार आणि आपला बिझनेस कसा सुरू ठेवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.